रायगडच्या कर्जत मध्ये पाच वर्षांच्या मुलींवर अत्याचार घडला क्लीनरवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय कर्जत तालुक्यात बदलापूर सारखी घटना समोर आली असून माणुसकीला मा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या चिमुकल्या मुलींवर स्कूल बस मधल्या क्लीनर असलेल्या तरुणाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस एकच खळबळ माजली आहे या मुली पाच वर्षांच्या कर्जत तालुक्यातून त्या शाळेत येणारे विद्यार्थी यांना घेऊन येणारी स्कूल मधील ही घटना उघडकीस येताच सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पालकांमध्ये यामुळे आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहे का हा गंभीर प्रश्न समोर येऊन ठेपलाय दरम्यान पोलिसांनी आरोपीला अटक करत त्याच्यावर कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय दीपक पाटील वय चोवीस वर्ष असं आरोपीचं नाव असून तो कर्जत तालुक्यातील वदप येथील राहणार आहे त्या पीडित मुलींनी आपल्या घरी पालकांनाही माहिती दिली आणि नंतर पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आरोपीकरण हा त्यांना बस मधल्या ड्रायव्हरच्या मागच्या सीटवर येऊन बसायला सांगायचा आणि त्यांना मांडीवर बसवून त्यांच्या अंगाच्या खाजगी भागांना अश्लील रित्या स्पर्श करायचा तसेच त्या सीटवर बसायला गेल्या नाही तर तो त्यांना मारहाण सुद्धा करायचा हा सर्व प्रकार गेल्या वर्षभरापासून पीडित मुलींसोबत होत असल्याचं त्यांच्या पालकांनी सांगितलंय आपल्या ले मुलींची लैंगिक छेड काढली जात असल्याने पालकांनी थेट कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे ती म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडितांच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोप मुलीच्या आईनं केलाय त्यामुळे संताप अधिकच वाढलाय सदरची घटना घडल्याने याचा तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय या घटनेच्या निषेधार्थ मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी देखील घटनेची दखल घेत आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे काल दिनांक सोळा तारखेला सोळा एप्रिलला आमच्याकडे तक्रार प्राप्त झाली की ते सेंट जोसेफ सेंट जोसेफ लोधवली लोंदवली तालुक्या हद्दीत बसेस कर्जतून ज्या बसेस जातात मुलांच्या मुलांच्या मुलींच्या त्यामध्ये एक बसमध्ये एक अटेंडंट करण दीपक करण दीपक पाटील म्हणून आहे तो लि लहान मुलींना अस्लील चाले करत असतो तीन ते चार मुलींना असे तक प्राप्त झाल्याने त्याबद्दल गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केलेल्या आहे तसंच जी बस आहे त्या गुन्ह्यातली बससुद्धा ताब्यात ता घेण्यात आलेली आहे आरोपीला रिमांड करता कोर्टात हजर केले असता बावीस बावीस तारखेवरून त्याला पोलीस कोर्टात रिमांड मिळालेला आहे त्या गुन्ह्यात तपास जो कायदेशीर प्रक्रिया आहे त्याप्रमाणे करण्यात येते आत्ताची तपास प्राथमिक स्टेजला आहे त्यामुळे पुढं जसं हे होईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल त्या बसेस हो आहेत त्या बसेस बसे स्कूलला या कर्जातून मुलं घेऊन जातात मुलं मुलं त्यांना आपण आम्ही चेक करू आर टी ओमार्फत मार्फत आमच्या वाहतूक शाखेमार्फत आणि त्याबद्दल त्याचं आम्ही सर्व शाळांना मी तसं पत्र दिलेलं आहे आम्ही सर्व बॅड टच गुड टच याबद्दल आम्ही सर्व शाळांनामध्ये आम्ही जनजागृती सुद्धा केलेली सर्व ठिकाणी ज्या कर्जत तालुक्याची ओळख हुतात्म्यांची ओळख म्हणून असलेल्या कर्जत तालुक्याला काल एक विकृता विकृत वृत्तीच्या मनोरुग्णाकडनं नालायक नराधामाकडनं तालुक्याला एक जो काही कालिंब फासला गेला याचा प्रथम महाराष्ट्र सेनेकडनं निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना म्हणजे आज आपण जेव्हा सकाळी आपल्या मुलाबालांना ज्या बस मालक ड्रायवर सहचालक यांच्या भरोशावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नाराधम विकृत आपल्या मुलांबालाबद्दल अशा गोष्टी करत असतील तर हे खूप लांझनास्पद आहे आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नाराधमांना फक्त गुन्हे दाखल करून होणार नाही तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि याला फाशी झाली पाहिजे याकरता महाराष्ट्र सेनेची मागणी आहे त्याचबरोबर या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील जेवढ्या बसेस असतील त्याच्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरा फुटेज मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे काही नियम असतील बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये कंपल्सरी सी सी टी व्ही कॅमेरा असणं गरजेचं आहे प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे परंतु कुठेही मला तालुक्यात बस, बस चालकांकडे हे दिसत नाही मी पोलिसांना विनंती केलेली आहे जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची सर्व टीम असेल मालक असेल यांना पूर्णपणे मग ती शाळा असेल त्यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि आशे चाले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे दुसरं की या तालुक्यातील ज्या बाकीच्या शाळा आहेत यांना देखील पोलिसांकडून काही गोष्टी गेल्या पाहिजेत त्या बसमध्ये कोण बसतो आहे कोण चालवतो आहे कोण गुटखा खातो आहे कोण दारू पितो आहे म्हणजे या या विकृतींना जर ठेचायचं असेल तर पोलिसांना आपल्या खाकी दाखवावी लागेल जो तालुका जो जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो त्या जिल्ह्यात अशा घटना करायला जाणं म्हणजे खरंच हा अपमान आहे आणि लांजनास्पद आहे आपल्याला सर्वांना एकत्र येऊन मग पोलीस असतील नागरिक असतील शाळेचे रहिवासी असतील अनेक लोकप्रतिनिधी असतील एकत्र येऊन या असल्या विकृतीची माणसं कुठच्याही पक्षाची असू दे कुठच्याही संस्थेची असू दे यांना जागेवर ठेसण्याकरिता भविष्यातील आपल्या लेकरा बालांचं मुलाबालांचं रक्षण करण्याकरता आपल्याला सर्वांना एक होऊन यांना फाशीपर्यंत पोहोचवणं हेच योग्य राहील असं मला वाटतंय महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा